इकडं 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 बघून.
नमस्कार सगळ्यांना. सकाळी सकाळी खूप कामाची धावपळ आहे आणि सर्व कामं बरोबर करायला बघते मी, तर सर्व कामं वेळेत झाले पाहिजे. आता घड्याळात वाजले 8:45.
नको नसे.
आता मी दूध तापवायला टाकून देते. सकाळी सकाळी तुम्हाला तर माहिती आहे कामाची किती धावपळ असते. ऑलरेडी आता उठलं उठलं पहिले घर झाडू, फडच्या पुसून, बाहेरचं पुसून, सगळं झाडांचं बघून आणि मग शेवटी गॅस पेटवलेला आहे आणि त्याच्यावर दूध तापत ठेवलं आहे. आता चहा पाणी होईल. आणि रात्रीचे भांडे घासलेले असतात, किचन आवरलेले असतं सकाळी. आणि देवपूजा प्रियंकाच्या पप्पांनी केली आहे आणि आजपासून 15 दिवस ते आहे तोपर्यंत देवपूजा तेच करणार आहे आणि मी फक्त रांगोळी काढणार आहे आणि हळदी कुंकू देवांना लावणार आहे.
काय धर, चल उचल, जड नाही ते, चल.
दे माझ्याकडे दे. आमची साई पण काम करू लागते, मदत करते. देवपूजेचं भांड होतं, तिने तिकडून इकडं आणलं.
नळी पाडली, काम वाढवलं.
काम वाढवून दिलं माझं. चला बाजूला. चला. त्यांना सांग, आमच्या मामाच्या साखरपुड्याला या म्हणा. सांग त्यांना, सांग. आमची साई काय म्हणते बघा हो, तुमच्याशी बोलतीये म्हणा. सगळ्या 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 ताई मावशींनी मामाच्या साखरपुड्याला या कार्यक्रमातला.
बोल बरं.
बोल ना, बोल ना, सांग ना मग तू. तुला काय बाबांनी किती चॉकलेट आणले त्यांना सांग बघ.
एवढे आणले.
त्यांना तुम्ही आले तर आम्ही तुम्हाला पण चॉकलेट देऊ.
आणि किती चॉकलेट देणार आहे त्यांना? दोन चॉकलेट देणार आहे तुम्हाला.
आणि बाकीचे तुला का?
आमच्या साईकून पण तुम्हाला खूप आग्रहाचं आमंत्रण आहे, सगळ्यांनी कार्यक्रमाला या.
सई, बोलो ना, तू बोलो ना.
बोलो ना, बोलो ना. या या म्हणते. ओ साई बघा कशी या या म्हणते. साईला पण खूप आनंद होईल. हो, दूध घे ना, आपलं दूध घे ना, गाडी वाजते.
दुधान दुधान छकुला.
छोकोला, तिला लय आनंद झाला. तिची मम्मी तिला म्हणे ना, छोकोला दूध आण, ती म्हणते "ए, छोकोला." हा का ग? आमची साई लय भारी बोलती. माय पागे ना आता, माझा पागे ना एक. आणि तू कोणाची परी ग? हा, काय खायला भेटलं का मग आजीची परी आहे ना? आणि बाबांची नाही का? बाबांची नाही <laughs> नाही म्हणते. पाहिलं का, बाबांनी एवढे चॉकलेट आणले पण बाबांची परी नाहीये, आहे ना?
मग तिला चॉकलेट मिळणार नाही.
आता
चल तुला.
लॉलीपॉप आणले मला. हे बघ आमच्या साईला.
बापरे, एवढे?
एक अंशूला द्यायचंय आणि एक साईला.
हो ना साई, अंशूला देशील ना?
शिवदादाला द्यायचंय अजून.
हा म्हटली बाई.
आहे ना? सर्वांना देणार आहे हो आमची साई, सगळ्यांना देणार आहे. तिला अंशू खूप आवडती, शिव खूप आवडतो आणि ती कोणती वस्तू कोणालाही पण देते. अशी नाही म्हणत की नको नको, नाही द्यायचं.
देशील ना? हो. हॅलो, नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कशी म्हणते मम्मा? आज तुम्हाला मम्मीचं थोडंसं रुटीन शेअर केलं आणि आता सगळ्यांसाठी मम्मीने चहा ठेवलेला होता, पण मी चहा काही घेत नाही, तर पप्पांना दिला. आता सई पण चहा बिस्किट खाणार आणि माझ्यासाठी दूध घेते मी. तर खरंच मी पण कंटाळली होती आता आणि आता तर गेले, आता माझी उष्णता थोडी म्हणजे कमी झालेलीच आहे, पण कसं आता उन्हाळा खूप कडक आहे आणि मी किती पण औषधं घेतले ना, तर बऱ्याच त्यांनी मला ना म्हणजे गोळी सांगितलेली होती ती मेडिसिन, तर तीही आणलेली होती मी, त्यानेच फार कमी पडलं. तर thank you so much. आणि चला तर आपण मी आता चहा सोडणार आहे ते, तर कारण आहे ना चहाची मला चहा लागायचाच, पण आता मी खूप कंट्रोल केलं आहे स्वतःवरती आणि आता दूधच घेते. चहा वाटलं ना प्यायचाच आहे चहा, तर गरम मस्त साखर टाकून दूध घेते आणि काय वाटत नाही. मग आता थोडीफार सवयी झाली आहे, तर 5-6 दिवसापासून मी दूधच घेते चहाच्या वेळेमध्ये. त्यामुळे आता मम्मीनी पण माझ्यासाठी दूधच गरम करून दिलं होतं. आणि आता सईचं चाललं होतं भिक्सीटसोबत खेळण्याचं काम आणि सई ना सकाळी चहा पोळी पण खाते. तर आता मम्मी पप्पा इतक्यात मार्केटमध्ये गेले होते आणि भाजीपाला घेऊन आले आणि आता मस्त आपल्याला करायचं आहे व्हेज पुलाव, त्यामुळे ते भाजीपाला सगळं घेऊन आले, ढोबळी मिरची, टोमॅटो, दही, पनीर. आणि ती येईपर्यंत मी ही सगळी काही तयारी करून ठेवलेली आहे.
तर चला आता आहे ना आपल्याला पहिले म्हणजे ना पातेल्यामध्ये मम्मीने ना पाणी टाकले. तर आपल्याला आता उकळीचा भात करायचा आहे. त्यामध्ये आपले थोडेसे मसाल्याचे पदार्थ टाकले, म्हणजे तेजपान ते वगैरे, आणि स्वच्छ 3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतले. तर हे तांदूळ बासमतीच यूज केलेले आहे, तर म्हणजे कोणत्या कंपनीचा नाही आहे, तर बासमती तांदूळ तर सुट्टाच आणलेला होता मम्मीने. आणि आता स्वच्छ धुवून ना पाणीही उकळलेलं होतं आणि आता त्यामध्ये हे तांदूळ टाकून देणार. तर आपल्याला आहे ना थोडं एक्स्ट्राच पाणी ठेवायचं आहे, कारण आपल्याला हा उकळीचा भात करायचा आहे. तो थोडासा ना शिजवून घ्यायचा आणि सगळं काही पाणी आपल्याला ना काढून घ्यायचं आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल, तर व्हिडिओ बघत राहा. आणि छान मस्त आहे ना आता व्हेज पुलावची सगळी काही तयारी करते. तर मस्तपैकी इकडे ना उभा कांदा बारीक चिरलेला होता तोही तळून घेतला. मग थोडासा असा ना मस्त खरपूस होतो तो. आणि इकडे टॅमॅटो, ढोबळी मिरची, फ्लॉवर आणि कांदा, तर काजू, पनीर सगळे काही ना तयारी करून घेतलेली होती. तर पनीरचे हे छोटे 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 काप करून घेतले आणि तेही मस्त फ्राय करून घेतले. त्यानंतर काजूही असे तेलामध्ये थोडे फ्राय करून घेणार. तर खरंच खूप मस्त अशी व्हेज बिर्याणी झालेली होती. आणि हे बघा, तर उकळायला मस्त आपला भात आहे ना थोडा शिजलेला होता. आणि त्यानंतर सगळं काही असं चाळणीमध्ये ना तो भात काढून घेतला आणि सगळं काही पाणी निथळून घेतलं. आणि खरंच खूप मस्त मोकळा वगैरे मस्त भात होतो. आणि हा भात आहे ना आपल्याला ना जेव्हा आपण हे सगळी काही तयार तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच ना, तर हा पण भात आहे ना तेलामध्ये थोडा फ्राय करूनच आहे ना असे लेयर लावले जातात. आणि हे बघा आता पातेल्यामध्ये ना त्याच याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आता कांदा परतण्यासाठी टाकला आहे. त्यानंतर टॅमॅटो टाकायचा आणि आपल्याला आलं लसणाची पेस्टही त्यामध्ये ना मस्त ठेचून टाकायची. तर आलं लसणाची पेस्टही आता टाकली गेली आहे, थोडीशी जिरे. तर असं काही सगळं काही ना व्हेजिटेबल सगळे काही यामध्ये टाकायचे, मस्तपैकी परतून घ्यायची. आणि यामध्ये कोणते मसाले वापरलेले आहे तर आपला बिर्याणी मसाला, आपला थोडासा घरचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा काळा मसाला. तर असे मसाले यूज करून मस्तपैकी आपल्याला आपली व्हेज बिर्याणी तयार होते. खरंच खूप मस्त झाली होती, खूप टेस्टी झालेली होती. आणि यामध्ये तुम्ही आहे ना अजून तुमच्या आवडीचे काही भाजीपाला व्हेजिटेबल असेल ना तेही तुम्ही टाकू शकतात. तर हे बघा हा बिर्याणी मसाला, तर पूर्ण ना पाऊच टाकलेलं होतं, 10 रुपयाचं पाऊच. तर एवढं बिर्याणीसाठी थोडेसे जिरेही त्यामध्ये ॲड केलेले, घरचं लाल तिखट, थोडंसं काळा मसाला, तर थोडीशी हळद, असं काही सगळं काही मसाला मस्तपैकी ना त्यामध्ये टाकून छान मस्त परतून घेतलं. आणि त्यानंतर दही, तर यामध्ये नंतर दहीही ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी. तर आपला भात शिजलेला असतो त्यामुळे जास्त काही ना पाणी टाकायची गरज नाही, तर नॉर्मल फक्त भाजी शिजण्यापुरता, कारण जास्त पाणी टाकल्याने परत भाताचा असा चिकटपणा होऊ शकतो, चिकटपणा येतो, म्हणून मग सगळं मोकळा छान होत नाही त्यामुळे. तर मस्त ना कढईमध्ये ना भात परतून घेतला आणि सगळ्या भाजीपाल्याच्या वरती एक भाताचा लेअर केला. आणि त्यानंतर थोडंसं आपल्या ना जिलेबीचा कोणत्याही कलरचा असला ना तो कलर टाकायचा. नंतर आपले काजू, पनीरचे आपण ते फ्राय करून घेतलेले थोडेसे कांदा, तर तो त्यावरती लेअर करायचा, त्यावरती परत पुन्हा एक लेअर करायचा. तर असं आपलं जेवढा भात ना तेवढे 3 लेअर केलेले होते आम्ही. तर खरंच खूप छान आणि मस्त ही बिर्याणी झालेली होती, व्हेज बिर्याणी. तर नॉनव्हेज काय आम्ही खात नाही, त्यामुळे तुम्हाला तर नॉनव्हेज रेसिपी तर येणारच नाही. तर पुन्हा आहे ना वरतून पण थोडंसं कलर टाकला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, खूप छान अशी मस्त टेस्टी. तर तुम्हालाही बघून तोंडाला पाणी सुटले असेल ना, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर 5 ते 10 मिनटं मस्त मीडियम गॅसवर आपल्याला हा राईस होऊ द्यायचा आहे. आणि बघा तर पूर्ण असं रेडी झाल्यानंतर किती मस्त दिसतोय ना. तर खरंच खूप टेस्टही खूप छान झालेली होती. तर तुम्ही ह्या मस्त व्हिडिओमधून खायला. तर कशी वाटते आहे व्हेज बिर्याणी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि यामध्ये आपण तुम्ही वेगवेगळे कलरही ॲड करू शकतो. तर चला तर कशी वाटली नक्की सांगा. मस्त आपली व्हेज बिर्याणी खूप छान तयार झाली आहे. मम्मीचीच रेसिपी आहे, तुमच्यासोबत सगळी काही टाकलेली आहे, शेअर केलेली आहे. आणि याचा शॉर्टही आला आहे, तर तोही नक्की बघा. आणि सई अंशू मस्तपैकी वेट करताय बिर्याणीची. नाही करून बस आहे सगळे काही. कोणाला खायचं आहे? तुला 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 थांबा, देणार आहे प्लेटमध्ये, प्लेटमध्ये सगळ्यांना देणार आहे.
आणणार आहे दुसरी प्लेट.
दुसरी प्लेट, छोटी छोटी प्लेटमध्ये देणार आहे हा तुम्हाला. हो तुम्हाला पण. कशी झाली दादा?
भारी झाले.
ओ तुम्ही सांगा ना कशी झाली.
नॉनव्हेज बनवणार आहे.
मस्त आली, एक नंबर.
बघा मी नॉनव्हेज बनवायची पुढच्या वेळेस.
हा.
नॉनव्हेज आहे ना साक्षी आल्यावर.
हा,
ती पण तिच्या घरी.
घरात होत नाही.
आपल्या घरी नाही. सासरे काय म्हणताय साक्षीचे, तर नॉनव्हेज नाही होणार आपल्या घरी, तू साक्षीला तिच्या घरी बनवायला लाव. तिचं घर म्हणजे ते आता सध्या तिचं आहे, नंतर तिचं हे तिचंच होणार आहे.
हा सौरभ दादा खूप जड आहे मी बॅग, एवढं बॅग भर काय
खजिना.
पप्पा आले ना, पप्पांनी सगळ्यांसाठी
खूप काही आणलेलं आहे.
उत्सुक झाली का उघडण्यासाठी? त्याच्यात काहीच नाही सई, इथून ओपन करायचं असतं इथून. बघा सई कशी करते आता. याच्यामध्ये काय सांग बरं. अगं सई थांब ना, ते खोलते ना. सई पण काय सई बापरे, एवढे सईला, सई त्याची स्माईल पाय ना, सईची स्माईल पाय. काय काय देऊ तुला? नाही, तू बाबांना पा दिली का? दिली का? काय देऊ? हे तुझ्यासाठी नाहीये, नाहीये तुझ्यासाठी नाही. आणि घे चल, कोणता आवडलं तुला? घे चल, ये आणि घे धरून. काढून नाही, एवढं कोण खाय? हो.
हा, काढायचं काढायचं.
काढायचंय बाळा, काढायचंय, थांब ना. आपण तुला कोणतं आवडतं?
काय काय
एवढे सगळे चॉकलेट आणले बाबांनी, एवढे बॅग भर सईसाठी, सईसाठी.
कसं आहे? 1 किलोवाले.
ये निघाला. धर. आणि जा साईडला, बस बस बस. एवढे सगळे चॉकलेट माझ्यासाठी बघ सई, माझ्या पप्पांनी मला आणले, तुला नाही. कोणाला आणले? मला आहे, मला.
तुमच्या इथे.
एवढे सगळे चॉकलेट आणले पप्पांनी. हे नवीनच आणले वाटतं यावेळेस पप्पांनी. तर दरवेळेस खूप सारे चॉकलेट आणतात आणि तिकडचे चॉकलेट पण खूप मस्त असतात. आणि सईची सुरुवात पण झाली खायला. आता सईची मज्जाच आहे, मज्जाच मज्जा. हे मला आवडतं वाटतं ते का सौरभचं आवडतं असेल. जण वाट बघतं. तर मागच्या वेळेस पण आले होते ना, तर तो अथर्व म्हणत होता चॉकलेट आणले का, पप्पांना विचारत होता. आणि सगळेजण आहे ना, पप्पा आले की फक्त चॉकलेटची वाट बघतात, कारण तिकडचे चॉकलेट पप्पा आले का सगळ्यांसाठी खूप सारे चॉकलेट घेऊन येतात.
हे मला आवडतं म्हणून मी सांगितले होते मला हे चॉकलेट आणा.
आता अंशू शिव पण आहे, पहिले विचारतील मामा चॉकलेट. आणि सईने बघितलं लगेच चॉकलेट खायला सुरुवात केली.
आणि खूप भारी चॉकलेट असतात तिथले. सगळ्यांना सगळे सांगतात आम्हाला चॉकलेट आणा आणा सगळ्यांना.
त्यामुळे एवढे सगळे चॉकलेट आणले पप्पांनी. यावेळेस जास्त व्हरायटी, यावेळेस जास्त व्हरायटी. हे पण नवीनच आहे. सई किती?
यावेळेस जास्त आणलेले आहे कारण स्पेशल पण आहे. काही चॉकलेट सुनासाठी पण आणलेले आहेत त्यांनी.
हा,
का मला सून आलेली आहे, तिला पण चॉकलेट आवडतात.
बापरे,
आणि कोणतं नको घेऊ असं झालंय सईला तर.
हे खायचे का? पिस्ते पण छान भेटतात तिकडे.
सईसाठी
पिस्ते आणले सईला, पिस्ते.
सईला पिस्ते, सईला किती आनंद झालाय पिस्ते बघून.
ए, तिला असं चेहरा कर तिचा इकडे.
सई एवढी खुश झाली. हा, इकडे पाय ना, अशी इकडे पाय ना.
सई तुला पिस्ते आवडते?
धर तुझ्यासाठी बाबांनी पिस्ते आणले. बाबांना thank you तर बोल ना मग तू. पहिले thank you बोल.
ही लॉलीपॉप आहे का?
हम्म.
अंशूसाठी, सईसाठी, शिवसाठी लॉलीपॉप पण आणलेले आहे आणि त्यांच्यात आमची छकुली पण मिळाली आहे.
सईकडे लक्ष पाय ना.
हे खात नाही पप्पा कोणी पण जास्त. माझ्या साईला दिलं, साई खातच नाही.
अक्रोड.
अक्रोड.
आणि मेन हे खायला पाहिजे, पण मुलं हे खाती नाही. पप्पा, हे आणत नका जाऊ, काजू आणू नका, बदाम आणू नका, फक्त चॉकलेट आणा.
खजूर पण तिकडे खजुराची झाड आहे ना, तिकडे खजूर पण छान भेटते. ए, तुमच्या पिस्ते आहे का डब्यामध्ये?
हे पण या वेळेस छान चॉकलेट आणले हो. हे पण नवीनच वाटतं ना?
हा.
Milk chocolate.
बॅगेत फक्त चॉकलेट आणि पिस्तेच भरेले.
या वेळेस सगळे बॅगीचा खजाना म्हणजे फक्त चॉकलेट आहे.
नाही अगं बाई. हे मम्मी, तुझ्या नातीचं काय आहे? सईचं.
बाई.
पिस्ते खायचे तिला लगेच.
तुला पिस्ते खाय, तुझ्यासाठीच मी बाबांना सांगितलं, माझ्या साईला खूप पिस्ते आवडतात.
दे मग काढून दे. दे काढून दे.
दे ग तिला, दे फोडून दे.
तर एवढा सगळं काही खाऊचा खजिना पप्पांनी आणले, एवढे सगळे काही चॉकलेट. तुम्ही या खायला व्हिडिओमधून.
आणि त्यातले खजूर तर खूप छान असते. सौदीचे खजूर म्हणजे एक नाव झालेलं आहे, पण खूपच भारी असते. आम्ही पण काय मानतो आता.
रक्त वाढायसाठी है ना मम्मी?
रक्त वाढायसाठी पण खात नाही ती, तिला आवडत नाही. खजूर म्हटलं का आणू नका म्हणती आणि चॉकलेट आणा म्हणती.
हे. तर सईचे पप्पाही आले होते, बाबाही आले होते, अंशू आजी आले होते. तर पप्पा आले का सगळेजण पप्पाला भेटण्यासाठी येतात.
मामांनी आणलं.
सई काय खाते?
खाय ना तू.
50 50 50 सांगू का मग ते?
हे काय?
खूप सारा पसारा आहे आज किचनवर.
तर छान मस्त आहे ना तुरीचं वरण केलेलं होतं, भेंडीची भाजी, पप्पांची भेंडीची भाजी फेवरेट आहे त्यामुळे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नसल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.